रोल.
वसंत रामचंद्र गुत्तीकोंडा, मी अशोक चौकात राहतो. मी महालक्ष्मी मंदिर ते वालचंद कॉलेजकडे येताना मा कर्णिकनगरच्या कॉर्नरला माझ्यासमोर एक फोर व्हीलर कार आलतं. ते कारच्या एकदम प्र लख्ख प्रकाशामुळे मला काय दिसलं नाही आणि समोर एक खड्डा आहे हे बी मला माहीत नव्हतं. ते खड्ड्यात मी येऊन माझ्या बाईकसह मी खाली पडलो आणि अंदाजे ते बहुतेक तीस फूट खड्डा असेल बहुतेक आणि त्याच्यात एक पंधरा वीस फूट पाणी असेल आणि ते पाणीवरनं मी पोहत वरपर्यंत आलो आणि माझं नसीब भलं तर म्हणून मी वाचलेलो आहे. आणि बाईक आणि माझं मोबाईल सगळं आत अडकलेलं आहे, माझं पाकीटसुद्धा आत अडकलेलं आहे आणि ते पाण्यामध्ये ते दिसलं नाही.
दिशी पण नाही ते पाण्यामध्ये.
आणि आत्तापर्यंत कोणी बी, आता एक घटना होऊन एक दीड तास झाला, परंतु कोणी बी महापालिकेचे अधिकारी किंवा कोणी बी इथं येऊन संपर्क साधले नाही आणि काही जण फोनसुद्धा लावले आयुक्तांना त्यांना यांना, परंतु त्यांनीसुद्धा येऊ येऊन बघितलं नाही आणि काय केलं नाही.
तास दीड तास झाला.
आणि माझं एक विनंती आहे की असं घटना दुसरं कोणाला होऊ नये म्हणून मी इथं थांबून हे तुम्हाला सांगायला तेवढंच काय.
स्टार्ट.
बल्ल्याल मैदान येथे त्यासमोरच गेल्या पंचवीस दिवसापासून कमसे कम पन्नास फुटीचा खड्डा मारलेला आहे आणि खड्डा मारल्यानंतर हा खड्डा मेन रस्त्यावर असून रस्त्याचा वन वे एकच रस्ता आहे, त्या ठिकाणी मेन रस्ता आहे. या रस्त्याचं महापालिकेचं पूर्ण दुर्लक्ष होत आहे. मी गेले एक तासापासून आयुक्तांना फोन लावतो, त्यांनी मोबाईल उचलत नाहीत, इथले झोन अधिकारी मोबाईल उचलत नाहीत, इथलं सिव्हिल इंजिनियर मोबाईल उचलत नाही, सगळ्या स्विच ऑफ केलेले आहेत. असं जर महापालिकेच्या प्रशासनामुळं असं दुर्लक्ष होत असेल तर अजून किती जणांचा बळी जाईल. महापालिकानं आतापर्यंत या खड्ड्यामध्ये या अगोदर दहा दिवसापूर्वी एक माणूस पडलेला होता, तरीसुद्धा पण प्रशासन याकडे लक्ष देत नाही आहे. तरी मी महा महापालिकेला असं विनंती करतो की या असले प्रकार यापुढे होऊ नये, अन्यथा सोलापूरकरांचा अनेक जणांचे बळी जाईल. सो महापालिका आयुक्तांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मी विनंती करतो.